जुन्नर नगर परिषदेची निवडणूक जाहीर झालेली आहे आणि जवळपास आज आपण तिसऱ्यांदा मुलाखती घेता असं एकंदर वातावरण तयार होत आहे. या अगोदर एक मुलाखत आपण घेतली, त्याच्यानंतर आपण निर्णय दिला सगळ्या इच्छुक उमेदवारांना की अजितदादांबरोबर भेटायचे. काही उमेदवार आपल्या अजितदादांपर्यंत गेलेत. आजही आपण या ठिकाणी आलात. नक्की काय अडचण किंवा नक्की पडताळणी किंवा पातळी कशा पद्धतीनं हे सगळं चाललं आहे?
नाही, निवडणूक आली म्हणजे सगळे उमेदवार त्यांच्याबरोबर चर्चा करणे, जिथे इच्छुकांची सांग संख्या जास्त असणार तर आपसापसामध्ये चर्चा करणे, शेवटी सगळ्यांची मदत एकमेकांना ती लागतेच. आणि त्याच्यामुळं जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना राष्ट्रवादी ही शंभर टक्के विजय होणारच आहे. पण आम्हाला अडचण अशी आहे की आमच्याकडे इच्छुकांची संख्या खूप जास्त असल्यामुळे त्यांच्याबरोबर चर्चा करणे आणि त्याच्यातून एक निष्कर्ष काढणे, म्हणून ते सगळ्या बैठका आणि ते सगळ्या चर्चा आजपर्यंत चालू आहेत. ज्या गोष्टीचा निर्णय आमच्या पातळीवर होत नाही ते आम्ही अजितदादांपर्यंत परवा आम्ही गेलो, त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि त्यांनी पण सांगितले की कशा पद्धतीने पुढे जायचं आणि ते सर्व कार्यकर्त्यांनी मान्य केलं. त्याचीच ही एक प्रक्रियेचा भाग चालू आहे. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकदम ताकदीने निवडणुकीला सामोरे जाणार आहे. अत्यंत प्रबळ प्रबळ आणि लोकांना पसंत पडतील अशा प्रकारचे उमेदवार आम्ही निश्चित करत आहोत.
एकंदरीत आजची नऊ तारीख, उद्यापासून फॉर्म भरायला सुरुवात होती आहे. दहा ते सतरा तारीख आणि पुन्हा प्रत्येक वेळेस प्रत्येक पक्ष शेवटच्या टप्प्यामध्ये उमेदवारी जाहीर करतो आणि यावेळेस मात्र मिळणारा वेळ अत्यंत कमी असणार आहे.
हो हो,
आपली उमेदवारी डिक्लेअर कधी होणार आहे?
आम्ही उद्यापासूनच उमेदवारी अर्ज भरायला चालू करतोय आणि त्याच्यातून जिथे जिथे क्लॅरिटी आली ते उद्यापासून आम्ही चालू करतोय. जिथे काही गोष्टी असेल ते चर्चा करून करून त्या त्या वेळेला आम्ही ते उमेदवारी अर्ज भरू.
अंदाजे उद्या
पण तिकीट्स मात्र पक्षाचे सतरा तारखेला शेवटच्या दिवशी त्या त्या संबंधित उमेदवाराचे दाखल करू.
उद्या अंदाजे किती उमेदवार आपले अर्ज भरतील असं काही
आमची दहा उमेदवारांची तयारी झालेली आहे, पण प्राथमिकरित्या उद्या एक तीन चार उमेदवारांचा अर्ज भरून त्याची काय म्हणतात त्याला व्हेरिफिकेशन करणे, पहिले सगळं,
काही तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करण्याचं काम?
हां बरोबर, ते पूर्ण करायचे आणि मग नंतर चालूच करणार. आणि ऑनलाईन असल्यामुळं मला वाटतं ट्वेंटी फोर असेल ना, फक्त ते तीन वाजेपर्यंत ऑफलाईन भरायचे तोच विषय. पण ते एकदा क्लिअरिटी झालं का मग ती प्रक्रिया चालूच राहिली, एक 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 एक. हे आमचं शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं कार्यालय आहे, इथं आमचं सगळं सेटअप आहे, त्याच्यातून ते होत जाईल सगळं.
काही उमेदवार असे कळतात की आपले पूर्वीपासूनचे राष्ट्रवादीचे असूनही ते इतर ठिकाणी जाण्याचा प्रयत्न करतात, असं काही येतं आहे?
होतं ना असं तर एखाद दोन आहेत ते माझ्या कानावर आलेले आहे, पण राष्ट्रवादीकडे पण येणारी संख्या खूप आहे.
आणि राष्ट्रवादीवर पण काही पक्षांची आघाडी होण्याची शक्यता आहे. त्याची आमची चर्चा चालू आहे की काही जागेंवर आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांची चर्चा करून त्यातून मार्ग काढून तो सक्षमरित्याने एक उमेदवार आम्ही पुढे आणण्याच्या विचारात आहे. आणि म्हणून हे सगळ्या गोष्टी जरतरच्या आहेत. पण नगराध्यक्षपद आणि नगरपालिकेचे वीस जागांचे वीस नगरसेवकाचे पद हे स्वतंत्ररित्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने तयारी केलेली आहे. चर्चा अंती ज्या काही गोष्टी होतील त्यातून मार्गक्रमण मार्ग काढून पुढे जाण्याची आमची तयारी आहे.
लोकसभेची जुन्नर शहराची असणारी मतदारांची संख्या, विधानसभेची असणारी संख्या याच्यामध्ये तफावत होती. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या वेगळ्या असतात, इथे काय दिसतंय?
नाही, तफावत म्हणजे होती म्हणजे काय होतं,
मतदारांची मतदानाची जी संख्या होती पक्षनिहाय पक्षनिहाय जी आहे त्यामध्ये बदल आहे, वाढ कमी तो विषय बाजू, यावेळेस स्थानिक स्वराज्य संस्थेचं काय?
वाढली ना. हा हा तर आता लोकसभेची निवडणूक जेव्हा झाली तेव्हा डॉक्टर अमोल कोल्हे यांना खूप जास्त प्रमाणामध्ये जुन्नर तालुक्यातल्या लोकांनी पसंत दिली. तेव्हाचे ते कारणं होती जरा असे काही, आणि स्वतः ते डॉक्टर साहेब जुन्नर तालुक्यातले सुपुत्र असल्यामुळे लोकांनी त्यांना पसंती जास्त दिली. त्यानंतर विधानसभेची जेव्हा निवडणूक झाली त्यावेळेस पण जुन्नर शहराच्या मतदारांनी शरददादांना, सत्यशील शेरकरांना आणि मला असं काही प्रमाणामध्ये मतदान केलं. पण त्याच्यानंतर एक वर्षभर जो कालावधी लोटला त्याच्यात शहरातल्या आणि तालुक्यातल्या लोकांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रमनिरास झालेला आहे आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडं ओढ खूप मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. मला एक गोष्ट सांगताना आनंद होत आहे की लोकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रति मत एक विश्वासाचं, एक शाश्वतीचं, एक सर्व लोकांना एकत्रित घेऊन पुढे जाणारं, एक विकासाचं नेतृत्व करणारा पक्ष आणि प्रामाणिकपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते मंडळी काम करतात हे त्यांचं झालं असल्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद हे शहरामध्ये आणि तालुक्यात खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेली आपल्याला पाहायला मिळेल. आणि म्हणूनच खूप मोठ्या प्रमाणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांच्या नेतृत्वाखाली विश्वास ठेवून सगळ्या सीटवर सगळ्यात जास्त उमेदवार कुठं असेल तर ते राष्ट्रवादीकडे. आमच्यासमोर प्रश्न आहे की द्यायची कोणाला, शेवटी कोणाची किती ताकद आहे त्याच्यापेक्षा एखाद्याची छोटी जरी ताकद असेल तरी ते निवडून येण्यासाठी ती मदतीची असते, म्हणून एकत्रित करून पुढं जायचे याच्याकरता ते वारंवार बैठका आणि त्यातून मार्ग काढतात. म्हणून शहरामध्ये जरी लोकसभेला काही मतदान झालं असेल, विधानसभेला काय झालं असेल, पण नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात विजय होणार.
परंतु दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विजेता आपण म्हणताय, जुन्नर शहराचा लोकनियुक्त नगराध्यक्षपदाचा इतिहास जर पाहिला तर आत्तापर्यंत दोन्ही वेळेस शिवसेनेचे उमेदवार निवडून आलेले आहेत. आत्ता आपण ठोकून सांगताय की राष्ट्रवादीचा उमेदवार निवडून येणार, यासाठीची काही रणनीती?
काय झालं आहे, मागच्या वेळेस पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच नगराध्यक्ष निवडून आला असता, पण थोडासा आमचा समन्वय झाला नाही एकमेकांमध्ये. आमचे जे जे इच्छुक उमेदवार होते आणि ज्या गोष्टी आम्हाला ज्या दिशेने न्यायच्या होत्या तो थोडा समन्वयाचा थोडासा अभाव झाला आणि त्याचं हँडलिंग जरा चांगलं झालं नाही. आता मी स्वतः याच्यामध्ये लक्ष घालून त्याचं हँडलिंग व्यवस्थित होऊन एक समन्वयाने मार्ग काढला तर ते निवडणुकीला चांगल्या पद्धतीने पुढं जाता येतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद ही एक नंबरचीच आहे. प्रॉब्लेम कुठं होतो, आमच्या याच्यामध्ये दोन तीन उमेदवारांची इच्छा व्यक्त झाल्यानंतर त्या गटाची मग नाराजी होती आणि मग अंतर्गत हे चालू झालं का तिथं अडचण निर्माण होते. आता ती नाराजी कमीत कमी राहील किंवा नाहीच राहणार याची काळजी मी घेतोय. म्हणून यंदाच्या वेळेस आम्ही ती काळजी घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरला राहील असा माझा आणि शहरातल्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा विश्वास आहे.
आपण जी बाब आत्ता सांगितल्यावरनं गेल्या वर्षीच्या निवडणुकीचा एक विषय असा कानावरती आहे की शेवटच्या टप्प्यामध्ये उमेदवार हे फक्त स्वतःसाठी बोलत होते, नगराध्यक्षपदासाठी मात्र बोलत नव्हते. अशा प्रकारच्या काही घटना घडल्या होत्या. आपल्याच राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे आपले उमेदवार डिक्लेअर केले होते त्यावेळेस, हां, त्यावेळेसच काही ठिकाणची बाब अशी झाली होती की स्वतःसाठी मत मागत असताना वरती मात्र मत मागितलं जात नव्हतं.
कुठे म्हणजे मला माहीत नाही, म्हणजे कसं होतं. हा बाबा शेठ ना, हां
अशा प्रकारच्या काही बाबी घडलेल्या आहेत.
हा आता काय घडले असतील, मी काय नाकारत नाही, पण त्यातून बाबा शेठ इच्छुक होते, पापा शेठ इच्छुक होते, किरण शेठ पण होते. मग किरण शेठ अपक्ष उभे राहिले आणि सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचेच लोक, पण थोडंसं मिसमॅनेज झालं तेव्हा. आणि लोकांमध्ये जे खालचे नगरसेवक उभे होते त्या नगरसेवकांचं मत स्वतःपुरतंचं, नगराध्यक्षपुरतंचं, बाकी सगळ्या गोष्टीचं ते एकदम असं मिसमॅनेज झालं होतं. त्याचा तो परिणाम आम्हाला तो भोगावा लागला. आता ते मिसमॅनेज होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ. शेवटी हा महत्त्वाचा का तो महत्त्वाचा असं मी म्हणणार नाही, किंवा मागच्या वेळेस निर्णय चुकला का बरोबर होता असं मी म्हणणार नाही. ते हँडलिंग प्रॉपर झालं नाही. बाबा शेठ पण अत्यंत चांगल्या मताने निवडून आले असते, पण काही गोष्टी होत्या त्या आमच्याकडूनच ते व्यवस्थित मॅनेज न झाल्यामुळं ते झालं असं माझं मत आहे. फक्त मॅनेजमेंट व्यवस्थित व्हायला पाहिजे, त्याच्याकरता आम्ही मागचा अनुभव पाठीशी घेता आता काळजी घेऊन पुढं जाऊ.
दहा तारखेला दहा उमेदवार, दहा तारीख आहे उद्या, उद्या दहा उमेदवारांचा आपण फॉर्म भरताय.
हां हां हां
राष्ट्रवादी काँग्रेस दहा वाजून दहा मिनटं काही आहे का?
तसं काही नाही, आता तो योगायोग आहे, तुम्ही सांगितल्यामुळे बरं झालं. पुढच्या मुलाखतीत मी सांगा आवर्जून.
उरलेले उमेदवार काय याचा नक्की अर्थ घ्यायचा का? मग दहाच उमेदवारांचा जर आपण अर्ज भरतोय,
नाही नाही तसं नाही आहे. दहा ठिकाणी आमची क्लिअरिटी झालेली आहे. उर्वरित दहा ठिकाणी जी इच्छुकांची संख्या जास्त आहे तिथं आम्हाला ते आता समजा तीन इच्छुक असेल एका जागेवर, त्यांना बसवलं पाहिजे की बाबा रे याला द्यायचं आहे, नाही तर तुमच्या तिघात एकमत करा, नसेल होत तर मग ते यांनी जो निर्णय देईल मग ते प्रभागातले जे सगळे लोक आहेत. आत्ताच एक आमची एक मिटिंग झाली एका प्रभागाची, तीनशे सव्वा तीनशे लोक होते, तिकडे पण दोन जण इच्छुक होते. मग त्याच्यामध्ये आम्ही सांगितलं की तुम्ही सगळ्यांनी मिळून उमेदवार करा. मग सगळ्यांनी सांगितलं की हा पण चांगला आहे आणि तो पण चांगला आहे. आणि दोघे एकमेकाला म्हटले की तुम्ही म्हटले हा तर मी त्याचं काम करेन, दुसरा म्हटला हे, आणि सगळ्यांनी पण ते सांगितलं की अतुल शेटनी सांगितल्यानंतर सगळ्यांनी त्याचं काम करायचं. आता हे सगळ्यांसमोर झाल्यानंतर कोण हलणार नाही ना, किंवा तो वेगळा वागायला गेला तर सगळं हा म्हणजे बैठकीत तो निर्णय झाला.
नाही, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये
आता ह्या सगळ्या बैठका ह्या सगळ्या गोष्टीला त्याला थोडासा वेळ जाईल, म्हणून जसं आम्ही एक ती क्लिअर केली तसं इतर ठिकाणचे पण एकत्रित बसून क्लिअर करू, आणि म्हणून ते दहा क्लिअर झालेत. दहांची क्लिअरिटी येत्या दोन तीन दिवसामध्ये होऊन जाईल.
एक शेवटचा प्रश्न, तालुक्याचे आमदार जरी अपक्ष असले तर ते शिवसेनेच्या गोटामध्ये आहेत आणि
तो आता एक मोठा गमतीचाच विषय आहे. त्यांनी आधी प्रवेश केला, नंतर म्हटले मी अपक्षच आहे, मी प्रवेश नाही केला. ठीक आहे, तो त्यांचा विषय आहे, मला त्याच्यावर काय हे करायचं नाही. ते तालुक्याचे आमदार आहेत, शेवटी त्यांना काय करायचं तो त्यांचा विषय.
नाही पण स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये ते शिवसेना म्हणून या ठिकाणी आहेत, तर स्वतः आमदार असताना शिवसेनेची मतं या ठिकाणी जास्त असताना त्याचा परिणाम या निवडणुकीत ती मानसिकता,
आम्ही आमचा राष्ट्रवादी म्हणून लढणार. नाही नाही असं काय होणार नाही. सगळं भंपकपणा चालू आहे, लोकांचा मोठ्या प्रमाणामध्ये भ्रमनिरास झाला आहे. शहरामधले विकास कामं कोणी आणली हे लोकांना माहीत आहे, आणि शहरातले आता विकास कामं थांबलीत, हे कशामुळे थांबलीत ते पुरावे निश्चय आम्ही निवडणुकीत लोकांसमोर आणणार आहे.
आपले काही विश्वासू सहकारी की जे याच्या अगोदर कोणताही कार्यक्रम त्यांनी जर घेतला तर ते आपला फोटो आपलं स्टेटस ठेवून आता मात्र तिथनं बाजूला निघालेत आणि ते वेगळ्या वाटेवरती आहेत, अशा विश्वासू कार्यकर्त्यांसाठी काय?
असं आहे, असं काही गोष्टी चालल्यात ही चर्चा माझ्या कानावर आहे. शेवटी ते जेव्हा तसं होईल त्याच्यावरच मी भाष्य करू इच्छेल. पण मी अजूनही सांगतो, आमचे विश्वासू सहकारी असेल, आमच्या पलीकडच्या पक्षातले लोक असेल किंवा जुन्नर शहरातले नागरिक असेल, त्या सगळ्यांना मला आवाहन करायचं ही निवडणूक आहे, ही काही आपली लढाई नाही, आपण काही एकमेकाचे दुश्मन नाही. निवडणूक ही खेळीमेळीच्या वातावरणात झाली पाहिजे आणि त्या निवडणुकीचा परिणाम काही तिकडची मंडळी असेल, काही इकडची मंडळी असेल, एकमेकाबरोबर एकदम टोकाचा द्वेष निर्माण होईल असं होता कामा नये. म्हणून इकडचे जरी तिकडे गेले आणि तिकडचे जरी इकडे आले तर काय कोणाला सांगता येते, कधी काय होतंय आपण आता पाहिलंय ना. म्हणून कोणी कुठे गेलं आणि काय जरी झालं तर एखाद्याला वाटतं की मला इकडं निवडून येण्यासाठी सेफ असेल तर तो करू शकतो, नाही असं मी म्हणणार नाही. पण जनता मात्र राष्ट्रवादीच्या पाठीमागे उभी राहणार हे मी तुम्हाला नक्की सांगतो. आणि जरी कोणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची साथ सोडली तर त्याचा परिणाम काय होतो तर त्याला निवडणुकीमध्ये निश्चित प्रकारे कळेल.